नमस्कार मित्रांनो, मी आशुतोष आपलं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आम्ही सर्व मित्र एकत्र बसलो होतो आणि अचानक ठरला की रानामध्ये जाऊया आंबे तोडण्यासाठी. बऱ्याच व- दिवसानंतर आम्ही निघालो सर्व आंब्या जाण्यासाठी, कारण की लहानपणी तर भरपूर जायचो, पण आता सहसा शक्य होत नाही. तर तुम्ही कंटिन्यू राहा, आंबे तोडण्याची मजा तुम्हाला मी दाखवतो. मित्र गेलेत पुढं, मी मागून चाललोय. केली सुरुवात, जोर घेतली, पारा बस पारा पारा लवकर.
घर जायला इकडे काटा पळायला लागला. नाही तर काय.
यो भाई काय करतय?
उपर आतंकवादी उद्या उद्या
पिशव्या भरल्या ना आमच्या. ए भाई या लवकर तिकडे चला. आणि हा बघा किती भारी नजारा दिसतोय. चालतून चालतून आणि चालतून बस, कुठं भरलेला आंबा दिसतोय त्या बघतून.
आंबा आंबा.
आणि आम्हाला झाड भेटला शेवटी. आंबं पाडलं आणि आंबं पडलं बावडीत. रितेश उतरला खालती. भाई ये लवकर, चल ये.
नाही तर काय लोणचला इकड्यांची ये मुलांकडची.
आम्ही पुढं आले ना, पुढं पण झाड दिसला एक, त्याच्यावर पण आम्ही झोर घेतली. रास पडला आंबा येटवतून बस, येटला रे येटला. रास फिरलोय आम्ही जरा, पाणी बिनी पिऊन थंड होतून जरा.
होतो ना.
ऊन पण एवढा खूप लागते ना, बेकार ऊन लागते.
तो काय चांगला पाणी आहे का रे?
कशी आहे रे टेस्ट विवेक? टेस्ट कशी आहे?
मस्त आहे, गोर आहे एकदम.
Wow, nice.
पाणी दे रे, पाणी दे.
पुढं आलो तर आम्हाला जांभला दिसली.
पाऊस.
मग काय मारला डगर. भाई चला लवकर, ते बघ गेलं पुढं ते, लवकर चला लवकर.
तर कधी सगळे थांबले एक टेस्ट करत चाललाय काय? लाईव्ह टेलिकास्ट चाललाय, लाईव्ह टेलिकास्ट, आतंकवाद्यांची खबर.
त्यानंतर आम्ही पुढं चाललोय आणि पुढं चालता चालता निसर्गाने बनवलेली अनोखी वनस्पती आम्हाला दिसली, म्हणजेच लाजालूचे झाड.
बोलणारा माणूस
कसलं पॉवरफुल असं नाही.
लाजत नाही.
हे बघ, बघ, हे बघ.
लाजली लाजली.
हे? हा आहे लाजालू. बघा, बघू शकतात तुम्ही, हात लावला की लगेच
लाजतो.
सुंदर असं लाजणं, जशी मुलगी लाजते त्याच्या लग्नाला तसेच.
त्याच्या लग्नाला, कोणत्या लग्नाला?
नुसती भरली बस.
आणि यो भाई काय ऐकत नाही, मारते बस डगरा.
मी तुझा मन भरला नाही वाटतं अजून.
हे हे पडलं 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 येटला.
चल इथं. ठीक आहे. व पतीस लाख.
रित्या रित्या असा काय बसलास रे? बेकार. हो, रितेशला इंटरनॅशनल कॉल आला आहे.
अरे हाव कया.
आणि इथं पण आम्हाला जांभला भेटली.
मोबाईल
होता.
अरे ते माती काढली बघ, माती ते साईडला.
मोबाईल पडला वरती.
अरे इकडे ते अं, पर्वत तला होता तो
पार्टी सगळे नंतर नंतर जाऊ.
अरे ये इथं इथं आपलं ते चोर पकडलेलं ते माग.
फोडलेला तिकडं.
अरे काठ काठमांडू फाटा फुटते तो काठमांडू फाटा. हे बाजूला वा, जावं जावं बाजूला वा.
ये ये बाजूला बा, ये ये नितुनी मारला तो बाई ये.
बाजूला वा भाई, डगरा पडते अंगावर.
जायला जांभूळ मागाम बराचा. जांभळासाठी फोडला खोपडा.
अरे सगळी जा- आता घे, आता.
हेडलाईन भारी भेटली, जांभळांसाठी फोडला कोपडा.
नीतू नीतू एक तर बघ नाही आता.
कुठे तो मारतात नक्की? मारतच नाही कुठे.
घे घे
जुनं खिलाडी आहे इथे.
ये ज्या आयला
धरणं पक्षी मारणारा खिलाडी आहे.
असं आहे काय?
शिरपुता. अरे ही कोणती पिशवी आहे? फेकू काय?
बघा पिशवी भरली ना आमची आंब्यांची.
पण काय बोलत
ओय रितेश भाई,
दोन टोपलं तरी असं नेलं.
ग्रुपवर टाकते डायरेक्ट.
पालन खाली गेली.
ये
संध्याला बोलतो नेट देऊ डायरेक्ट.
मांडव घेऊन मांडव.
हा तुकडा मानवा डायरेक्ट
बायका पोरं वाला.
कुठे गेला अस्वल? घरच्या गावात बेकार.
काय नाही तिथं पण नाही ना आम्हाला आमला आहेत म्हणून
बेकार जोर घेता ना भाई लोक.
पालन जातान रे, पालन जातान.
या बस.
या म्हणून.
ह्यो बघ कसला या करतोय, माव.
अरे बांड्या तू रोज जाता सगळी लांब लांब.
चला तर मग आपला ब्लॉग इथेच समाप्त होतोय. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.